कानामध्ये साचलेला पूर्ण चिकट मळ स्वतःहून बाहेर पडेल. फक्त कानामध्ये घाला या तेलाचे दोन थेंब. कानामध्ये साचलेल्या मळाकडे दुर्लक्ष केल्यास कानासाठी खूप मोठी समस्या होऊ शकते. ही घाण तुम्हाला बहिरं बनवू शकते. नॅशनल हेल्थ सर्व्हिस युकेने ते काढण्यासाठी काही सोपे उपाय सांगितले आहेत. कानामध्ये घाण जमा होणे किंवा इयरवॅक्स ही एक सामान्य समस्या आहे. हे मृत पेशी, केस, धूळ आणि घाण यांचे बनलेले मेणासारखे मिश्रण असते. थोडासे कानातले इयरवॅक्स कानाच्या कॅनलचे रक्षण करतो, पण हेच इयरवॅक्स जास्त वाढल्यास कानाला गंभीर नुकसान होऊ शकते. इयरवॅक्सचे तोटे. कानामध्ये इयरवॅक्स जमा झाल्यामुळे कानाचे दुखणे, बहिरेपणा, टिनिटस म्हणजेच कानात वाजणे, कानात किंवा आजूबाजूला खाज सुटणे आणि कानामध्ये संसर्ग होणे यांसारख्या गंभीर समस्या होऊ शकतात. कानातील इयरवॅक्स कधी काढावे? कानामध्ये इयरवॅक्स जमा झाली आहे की नाही हे फक्त डॉक्टरच कान तपासून सांगू शकतात. कानातले इयरवॅक्स तेव्हाच काढावे लागते जेव्हा ऐकण्यामध्ये अडचण येते. कानातली घाण कशी काढावी? एन एच एसनुसार जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कानामध्ये घाण जमा झाली आहे तर कॉटन स्वॅबने तुमचे कान स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू नका. हे इयरवॅक्सला आणखी आत ढकलू शकते. यामुळे कानाला संसर्ग देखील होऊ शकतो. ऑलिव्ह ऑइल आहे हा सर्वोत्तम उपाय. ऑलिव्ह ऑइलचे दोन ते तीन थेंब प्रभावित कानामध्ये दोन ते तीन आठवड्यांसाठी दोन ते तीन वेळा टाका. हे तेल गोठलेल्या इयरवॅक्सला मऊ करते, जेणेकरून ते स्वतःच बाहेर पडते आणि कानाला कोणतीही हानी पोहोचवत नाही. तुम्हाला तीन आठवड्यात मिळतील चांगले परिणाम. ऑलिव्ह ऑइल तुम्ही नेहमी वारंवार वापरू शकता, परंतु सहसा तीन आठवडे पुरेसे असतात. तुम्हाला कदाचित कानातले इयरवॅक्स बाहेर पडताना दिसत नाही. अनेक वेळा ते स्वतःच बाहेर पडते. कसा करावा तेलाचा वापर? तेल वापरण्यापूर्वी ते तेल रूम टेम्परेचरवर गरम करा. ज्या कानामध्ये त्रास वाटतो आहे त्या कानामध्ये काही थेंब टाका. तेल ओतताना प्रभावित कान वर राहील असे तोंड करून झोपा. दहा मिनिटे या स्थितीमध्ये राहा, जेणेकरून तेल कानाच्या आत व्यवस्थित शोषले जाईल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.